ए बाबा, राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं. राजकारण करू नको, राजकारण करू नको इथे. राजकारण नाही करायचं.
यांनी किती देणार आहेत आम्हाला नुकसान ते जाहीर करावं ना. जेव्हा मी हा प्रश्न विचारला आज मुख्यमंत्री साहेबाला की सर तुम्ही किती देणार आहेत जाहीर करा, तर म्हणतात हे राजकारण आहे. मी राजकारण नाही आहे, मी सर्वसामान्य शेतकरी आहे. मी शेतकरी आहे. शेतकरी म्हणून तुम्हाला काय प्रश्न विचारला आमचं चुकीचं आहे का? जनतेने तुम्हाला निवडून दिलेला आहे, मग हे आमची चूक आहे का?
हा व्हिडिओ आहे मुख्यमंत्री शेतकऱ्याच्या शेतामध्ये ज्यावेळेस नुकसानाची पाहणी करायला गेले होते, किती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, शेतकऱ्याच्या वेदना काय आहेत आणि शेतकऱ्यांचा संसार नेमका कशा प्रकारे उघड्यावर आलेला आहे, अशा प्रकारचा ज्यावेळेस मुख्यमंत्री devendra fadnvis बघायला जातात आणि त्यावेळेस एका शेतकऱ्याची आर्त हाक येते, त्यावेळेस एका शेतकऱ्याचा भावना येतात त्या म्हणजे की साहेब आम्हाला कर्जमाफी तुम्ही कधी देणार आहेत, साहेब आम्हाला हेक्टरी मदत किती देणार आहेत, एवढं मोठं आमचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि आज आम्ही जगावं की मरावं हा प्रश्न आमच्या समोर आहे, नेमकं आम्ही काय करावं आणि काय नाही हा प्रश्न ज्यावेळेस मुख्यमंत्र्यांना हा शेतकरी विचारतो त्यावेळेस हे शेतकऱ्याचं किंवा हे मुख्यमंत्र्याचं उत्तर हे आहे. एखाद्या राज्यामध्ये भीषण परिस्थिती येते, एखादा मुख्यमंत्री तिथे जातो आणि एखाद्या शेतकऱ्यांना जर प्रश्न विचारला, एखाद्या शेतकऱ्याची जर मरायची अवस्था आहे, शेतकरी आज मरतोय की उद्या मरतोय असा प्रश्न आहे त्याच्या पुढे. कारण आपण कालपासून पाहतोय मीडियावर जे काही व्हिडिओज येत आहेत, जे काही नुकसानात झालेल्या शेतकऱ्याचे हाल येत आहेत ते अतिशय धक्कादायक आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत आणि हा शेतकरी विचारतोय की दादा मुख्यमंत्री साहेब आम्हाला सांगा किती मदत देणार आहेत तुम्ही, आम्हाला सांगा काय करणार आहेत तुम्ही आमच्यासाठी, आमच्यासाठी कर्जमाफी करणार आहेत का? ज्यावेळेस हा प्रश्न मुख्यमंत्र्यांना विचारला जातोय, ज्यावेळेस मुख्यमंत्री याच्यावर उत्तर देत आहेत, ते उत्तर देत आहेत, ए तू राजकारण करू नको, तू वयस्कर माणूस आहे, त्यांचं वय सेम असेल ठीक आहे, परंतु राजकारण करू नको म्हणजे काय? हा राजकारण करतोय, तू आज मरायला टेकलाय आणि तू राजकारण करतोय. तुमच्या राजकारणाशी त्या शेतकऱ्याला काहीही घेणं देणं नाही आहे, कारण शेतकरी आज मरायला टेकलेला आहे, त्यानं जगावं की मरावं, संसार उघड्यावर आलेला आहे, सगळ्या गोष्टी त्याच्या आज उघड्यावर आहेत. आज त्याची लेकरं बाळ घर दार पत्नी सगळं काही उघड्यावर आलेलं आहे आणि हा मुख्यमंत्री, आपले मुख्यमंत्री काय म्हणतायत, राजकारण करू नको, राजकारण करू नको. कोणाला म्हणायला पाहिजे तुम्ही राजकारण करू नको? तुमच्यासारख्या राजकारण्यांना म्हणायला पाहिजे. तुम्ही राजकारण करू नको कोणाला म्हणायला पाहिजे? तुम्ही राजकारण करू नको म्हणायला पाहिजे विरोधातल्या नेत्यांना म्हणायला पाहिजे, तुमच्यातल्या नेत्यांना म्हणायला पाहिजे, स्वतःला प्रश्न विचारायला पाहिजे आणि हा स्वतःलाच म्हणायला पाहिजे तुम्ही की तुम्ही राजकारण करू नको.
आज बार्शी तालुक्यामध्ये, बार्शी जिल्ह्यामध्ये, बीड जिल्ह्यामध्ये, सोलापूरमध्ये भीषण परिस्थिती आहे. कालपासून जे मीडियावर येते ते अतिशय धक्कादायक आहे. एका कुटुंबाचा पूर्ण संसार उघड्यावर आलेला आहे. एका महिलेचा, बीडमध्ये महिलेचा नवरा गेला, मुलगा गेला आणि शेवटी ती एकटी राहिली आहे. ती म्हणते मला मरायचंय, मला काही पुराचं पाणी जर माझ्याकडून गेलं असतं तर मी त्याच्यामध्ये वाहून गेले असते. आणि ही सगळी परिस्थिती असताना आता मात्र सरकारनं किंवा मुख्यमंत्र्यांनी आपल्या अशा प्रकारचे जर बेजबाबदार वक्तव्य केले आणि एखाद्या शेतकऱ्यालाच उलट प्रश्न केला तर नेमकं शेतकऱ्यांना करायचं काय, आधार मागायचा कोणाकडे, हा प्रश्न मोठा निर्माण होतोय. कारण आधार देणारा जर अशा प्रकारचा आधार काढून घेणार असेल आणि अशा प्रकारची भाषा जर वापरत असेल तर नेमकं शेतकऱ्यांना आधार मागायचा कोणाकडे, हा प्रश्न आहे. हा प्रश्न असताना आता काय करावे हा शेतकऱ्यापुढे मोठा प्रश्न आहे. त्याच्यामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि शेतकऱ्यांना सुचेनासे झालेले नेमकं करावं काय आणि या जीवनामध्ये जीवन जगावं कसं, हा शेतकऱ्याकडे मोठा प्रश्न आहे. आणि आपले मुख्यमंत्री, आपले जर राज्यकर्ते अशा प्रकारचं करत असतील, राज्यकर्ते जर अशा प्रकारची भाषा वापरत असतील तर नेमका हा प्रश्न मांडावा कुणाकडे, हा सुद्धा मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्री साहेब, हाक दिली आहे तुम्हाला शेतकऱ्यांनी, ही हाक तुम्ही ऐका, ही शेवटची विनंती आहे. शेतकरी मरायला लागलेले, शेतकरी आज हवालदिल झालेत आणि ही शेवटची विनंती तुम्ही ऐका. शेतकऱ्यांना जीवनदान तुम्ही देऊ शकता, शेतकऱ्यांचं पुण्य तुम्ही कमवू शकता, शेतकऱ्यांच्या लेकरांचं पुण्य तुम्ही कमवू शकता. आणि जर ही तुम्हाला कमवायचं असेल, ही मोठी संधी आहे मुख्यमंत्री साहेब, ही मोठी संधी आहे, ही संधी सोडू नका. या संधीचं सोनं करा आणि शेतकऱ्यांना जीवनदान द्या आणि जे तुम्हाला मदत मागतायत त्यांना मदत करा, जे तुम्हाला जेवण मागतात त्यांना जेवण द्या. ही सगळ्यांना विनंती आहे. कारण आज आपल्या परिसरामध्ये सुद्धा आपण पाहतो कशा प्रकारे भीषण परिस्थिती आणि परिस्थिती असताना आपल्याला मदतीची किंवा मदत करण्याची गरज आहे. म्हणून मित्रांनो, तुम्हाला काय वाटते आता या सगळ्या परिस्थितीवर आणि नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि अशाच लोकांना मदत करा. कमेंटमध्ये नक्की तुमच्या भावना प्रतिक्रिया कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.